नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाणा चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. आपण लाल तिखटाची करणार आहे, तर त्यासाठी मी इथं शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि त्याची सालं काढायची आहे. आता आपण हे मस्त थंड पण झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला जास्त बारीक पण करायचं नाही आहे आणि जाड पण बारीकच करायचं नाही, जाडच ठेवायची आहे. तर आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता मी मिक्सरला बारीक करून घेतले. जास्त बारीक पण नाही करायचं, आपल्याला जाडच ठेवायचं आहे. आता त्याच्यामध्ये लाल तिखट टाकूया. तीन चमचे लाल तिखट घेतले आहे मी याच्यामध्ये. तुम्ही एक कलरवालासुद्धा टाकू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अजून थोडंसं लागेल आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो करून हातानेच मिक्स करा, म्हणजे ते छान मिक्स होईल. लाल तिखट आपलं छान लागेल सगळीकडे. आता इथं पाहू शकताय छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यात तेल घालणार आहोत. दोन ते तीन चमचे तेल टाकायचे. तेल टाकले की छान राहते चटणी, खराब होत नाही. आता मी दोन तीन चमचे टाकलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊया. अजून तेल लागेल आपल्याला, तेल टाकूया. तेलाने खूप छान लागते चटणी. तुम्ही आता हे छान मिक्स करून घेऊ. पाहू शकता तुम्ही इथे छान आपली चटणी रेडी झालेली आहे. आता मी एका काढून घेते, खूप छान लागते. आता मी काढून घेणार आहे एका बाउलमध्ये. इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं काढलेले आहे एका कुंड्यामध्ये. तर खूप छान झालेले आहे, वास पण खूप छान येतोय. काही झंझट नाही आहे, पाच मिनिटात होणारी ही लाल तिखटाची चटणी आहे शेंगदाण्याची. फक्त मिक्सरला लावायचं, लाल तिखट वगैरे टाकायचं, खूप छान होते. प्रवासात जर तुम्ही कुठं ट्रिपला वगैरे जात असाल तर ही तुम्ही आवर्जून घेऊन जावा, अजिबात राहणार नाही, इतकी टेस्ट येते याला, या चटणीला. आणि आठ दहा दिवस चटणीला काहीच होत नाही. फक्त काचेच्या ह्याच्यामध्ये ठेवायची, काचेचा बाऊल वगैरे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता.
अजिबात खराब होत नाही. तर शेंगदाणा चटणी लाल लाल मिरचीची केलेली मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेली आहे, Sheetal Recipe Marathila. तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. शेंगदाणा चटणी मिरची घालून लसूण घालून केलेली चटणी आणि आपण आता लाल तिखटाची चटणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने झाली आहे. तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता, बेडगी मिरचीसुद्धा घालू शकता कलर येण्यासाठी. तर आता रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा.